आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करू. प्रसाद लिमये, मी ओंकार अलकडे आणि Shriniwas Kuni सोबत सुरुवात करूया आपण.
तर मी विचारणाऱ्या प्रश्नांची उत्तरं खरं खरं द्यायचं तेवढं लक्षात ठेव.
आणि हे बघ, आणि जर तू खोटं बोलला, तू मारच खाल्ला म्हणायचं.
एकदम खरं आहे. तू विचार तर विचार.
मी सगळं सगळं कॅमेरावर सांगणार आहे.
जे आहे ते आहे.
हा,
तर ठीक आहे, आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. तर पहिला प्रश्न असा आहे की प्रसाद लिमये, तुम्हाला अरेंज मॅरेजमध्ये इंटरेस्ट आहे की लव्ह मॅरेजमध्ये?
हम्म. कसं आहे, मला ना मॅरेजमध्ये इंटरेस्ट, लग्न करून सुखी होऊन मस्त सेटल व्हायचा माझा प्लॅन आहे.
वाटतंय का तुम्हाला असं कोण लग्न करेल तुमच्यासोबत?
अरे नक्की आहे, 100%.
मला एक सांगा, तुला आता अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेजचा प्रश्न विचारलाय.
हां, बरोबर.
तू इंजिनिअरिंगमध्ये कसं ठोकलेलं आन्सर आहे ना तसं देऊ नको. तुला प्रश्न स्पेसिफिक विचारला ना की अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज, पहिला ते क्लिअर कर. तुला मॅरेजमध्ये इंटरेस्ट आहे म्हणजे काय, तू दर महिन्याला एक लग्न करणार आहे का?
नाही, तसं नाही. जर असं असेल तर मग लव्ह मॅरेजला जर इंटरेस्ट आहे.
का
का म्हणजे जर आपल्या जे जी होणारी पार्टनर असते ते आपल्याला समजून घेते, फिलिंग्ज माहीत असतात, म्हणजे सुख दुःख सगळं माहीत असतं, त्यामुळे लव्ह मॅरेजला थोडं प्रेफरन्स जास्त देणार.
बर, आता तू 4-5 जणांसोबत तर लव्ह करत असेलच, मग कुठल्या पोरीसोबत लग्न करणार का सगळ्या पोरींसोबत लग्न करणार आहे?
हां? <laughs> बरं. नाही, कुठल्या तरी एका सोबतच करायचं आणि सुखी व्हायचं.
बाकीचे 4
नाही.
थांब की, म्हणजे सिलेक्शन कसं करणार आहे बाकीचे? समज आता आता अंदाज असा लाव.
क्रायटेरिया.
अच्छा.
आता 5 जण आहेत,
हां.
हा
5 जणांमध्ये तुला एका पोरीसोबत लग्न करायचं, तर मग ते सिलेक्शन कसं करणार?
हां.
तू इंटरव्ह्यू घेणार की
नाही नाही,
हा हा
काय?
कसं म्हणजे स्वयंवर टाईप आपण काय करायचं नाही, मरायचं नाही आपल्याला.
हा
एकच काय करायचं म्हणजे बघायचं कुठली कुठली पोरगी चांगली आहे, कुठली पोरगी हेल्पफुल आहे, मदत वगैरे करते.
ठीक आहे, चल. आता 5 पोरींमधले 3 पोरी चांगले दिसायला आहेत.
हा
तीन दोन गेले, तीन राहिले.
हा,
कसं आहे, तीन मधले नाही एखादं गपचूप करायचं आणि लव्ह मॅरेज म्हणून निघायचं. दोघांना नाही सांगायचं, नाही गपचूप सांगायचं नाही त्यांना.
असं आम्ही तू, अरे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, काही लोकांना ऍप्लिकेशन करता येईल ना तुला, कसं तू
हां.
हा
कुठल्या क्रायटेरियावर जज करतो किंवा काय, तिला स्वयंपाक करायला येतं का, तिला घरचं काम करायला येतं का, ती तुला
म्हणजे हा तेच म्हणजे सगळं
हा
सुखात,
सर्व काय म्हणते, सर्व गुण संपन्न,
सर्व गुण संपन्न.
हा म्हणजे तिने सुखात आणि दुःखात तुझ्यासोबत राहते का, हा,
साथ द्यायला पाहिजे असं काय.
हा,
आणि दुःखात नाही दिली तर साथ आणि सुखातच द्यायला लागली, असं काहीतरी असेल ना तुझा क्रायटेरिया.
म्हणजे दुःखात दिल्यावर ते तर महत्वाचंच ना, दुःखात सुखात तर सगळे देतातच, दुःखात जे देणार आहे त्यांनी पण आपल्याला पाहिजे.
हा मग तर दुःखातले म्हणजे तुम्ही क्रायटेरिया तुम्हाला समजलं असेल, आता
बघा चान्स आहे तुमच्याकडे.
हां हां, सुख दुःख.
तुम्ही ऍप्लिकेशन करायला ओके. आपण आता नेक्स्ट प्रश्न.
नेक्स्ट.
आमच्या सूत्रानुसार एक प्रश्न कळालेला आहे की असं ऐकलंय की तुमच्या डोक्यात 3 भोवरे आहेत, तर तुम्ही 3 लग्न करणार का?
नाही आहे तीन भोवरे तुमचं बरोबर आहे, जे सूत्र तुमचे कोण आहे ते बरोबर माहिती दिलेत, पण लग्न एकच करणार आहे, बास झाले.
मग नाही, आम्ही म्हणजे लहानाचे मोठे झालो, मग आता लहानपणी कसं आम्ही ऐकत होतो की डोक्यावर समज एक भोवरा असेल तर एक लग्न, 2 भोवरे असेल तर 2 लग्न, 3 भोवरे असतील तर 3 लग्न, टक्कल असेल तर लग्नच लग्न.
हां. तीन. हां.
नाही.
हां.
मग कसं
नाही, माझं कसं, जरी भोवरे तीन असले लग्न मात्र एकच करणार. कोणाला त्रास करून घ्यायचा तीन तीन लग्न करून.
म्हणजे तुला असं म्हणायचंय की तुला एक झेपणार नाहीये?
हा, काय सांगता येत नाही, फ्युचर प्लॅन अजून माहीत ठरले नाही ना, त्यामुळे काय
बट ठीक आहे, ठीक
बर ठीक आहे, चला
सांगता येत नाही.
म्हणजे 3 भोवरे हे सगळे फेक आहे.
जा.
अरे हा, ते
हां, हे सगळं अंधश्रद्धा आहे.
पुढचं
मान्यावर आहे सगळं पुढं
तर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. पहिल्यांदा चॅटिंग कसं सुरू करता पोरींसोबत?
नेहमीच जसं बाकीचे वगैरे करतात, जेवलीस का म्हणून पहिला टाकायचा टप्पा, आणि तिथनं जे चॅटिंग चालू होत आहे हळू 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 रंगत जात
हा,
नाही, प्रश्न तसं नाही, प्रश्न आता नीट आहे का.
आहे. हां.
समजा तुम्हाला एक पोरगी आवडते, एक XYZ पोरगी तुम्हाला आवडते, तिने तुम्हाला फॉलो केलंय, तुम्ही तिला फॉलो केलंय, आणि तुम्ही जीवन तुमच्या पूर्ण जीवन कालामध्ये तिला कधीच मेसेज केलेला नाहीये, तुम्ही पहिलाच मेसेज करणार आहे, ते पहिला मेसेज काय करणार आहे ते सांगा म्हणालो.
हम्म.
तुम्ही जास्तीचं जेवला का खाल्ला का विचारू नका बाकी.
बरं, पहिला मेसेज काय करायचं, तिथं स्टोरी बघायचं. स्टोरी बघून लगे बदाम टाकायचं.
तर तुम्ही ऐकू शकता इथे काही नवीन नवीन ट्रिक्स ते सांगा लागले ती.
एकदा बदाम टाकले की झालं फिदा तिने.
आणि समज तिने बदाम टाकली, तुम्ही टाकायचं बदाम, म्हणजे तिच्या स्टोरीला ह्यानी बघणार आणि त्याला बदाम रिप्लाय करणार.
आपण टाकायचं बदाम. हा हा हा
मित्रांनो, हे सुरुवात होऊ शकते नव्या जोडप्यांची, ही सुरुवात होऊ शकते तुमची.
हा.
उमेद
असे.
उम्मीद की किरण.
उमेद उमेद, हा उमेद की किरण विजू देऊ नका.
हा
असं आहे. तर आता हे म्हणतायत बदाम टाकल्यानंतरचे काही परिणाम आम्ही हे करणार नाही, ते तुमचं तुम्ही बघून घ्यायचं पुढं.
पण मला अजून एक कंडिशन आहे, जर ती स्टोरीज ठेवत नाही तर काय करतो?
हा.
स्टोरीज ठेवली नाही, चला
तुला तर आता पहिला मेसेज तर करायचंच आहे तुला.
करायचं.
स्टोरी ठेवले नाही, आता बदामाचं झालं, ठीक आहे.
बर, काय करायचं, डायरेक्ट DM.
काय DM करणार?
काय?
सांगा सांगा, थांबा थांबा जरा.
प्रश्नाचं उत्तर नीट द्यावे. इंजिनिअरिंगच्या ओरलला तुम्ही बसलेलं नाही आहे.
हो, सांगा सांगा. हाय टाकायचं, पुढं बदाम टाकायचं.
काय टाकायचं
हाय म्हणायचं आणि पुढं बदाम टाकायचं.
म्हणजे तुम्ही ते क्लासिक वे ऑफ चॅटिंगला जाणार आहे का?
बदाम यायला पाहिजे पहिल्या ह्याच्यात. हा हा, डायरेक्ट तिकडच आहे.
मला वाटतंय नाही चॅटिंग मध्ये प्रो लेवल गाठलाय नाही.
प्रो लेवल गाठला नाही, थोबाडावरनं तर कोणच वाटत नाही. हाय पहिल्याच चॅटिंगमध्ये हाय टाकायचं म्हणाले त्यांनी, जसं की युजली सगळे करतात आपल्यासारखे गरीब लोक ज्यांना कायच माहित नाही.
हा हा, मग तसंच आहे ना, पहिलं माहित नसतं ना कशी आहे मुलगी, काय रिस्पॉन्स येईल काय.
आणि म्हणजे तुम्ही तुमचं असं मत आहे की हाय टाकायला पाहिजे,
हाय टाकायला पाहिजे सुरुवातीलाच, तशी सुरुवात करा.
तुमच्या तुमच्या रिस्कवर तुमचं तुम्ही करा.
हा.
ह्यांनी सांगितलंय, तुम्ही आणि ह्यांनी दोघं जण बघून घ्या नंतरचं काय असेल.
बघून घ्या
बघा.
नेक्स्ट प्रश्न आहे,
काय असेल त्याला पर्सनल DM करा, ते बोलून घ्या तुम्ही.
हा, शिस्त पद्धतीत एकदम.
पूर्ण एक कोर्स आहे, क्रॅश कोर्स, की पोरींना कसं चॅट करायचं.
बाबू.
हे जे
वर्कशॉप अरेंज करणार आहे लगेच, 2 दिवसात असणार आहे, ते कॉन्टॅक्ट करा तुम्ही. तर तिसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्हाला गर्लफ्रेंड आहे का?
नाही हो.
बरं, तुम्हाला सिंगल असल्यासच दुःख वाटतंय का Valentine डेच्या दिवशी?
कसं आहे, मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात ते वाटणारच की थोडं सिंगल आहे मी, त्यात Valentine Week आहे, त्यामुळे थोडं थोडं दुःख असतंच.
जर आम्ही अनाऊन्स केलो की हा व्हॅलेंटाईन्स डेला सिंगल आहे, कोणी असेल व्हॅलेंटाईन्स ह्यासाठी तर तुम्ही त्याला DM करा, असं जर अनाऊन्स केलो तर तू त्याला रिप्लाय करणार का?
हां हां. हम्म. अरे नक्की लगेच.
मग करू नका, मग करू नका.
हे कसे. अरे रे.
तुमचं म्हणजे तुमचं वाचायचं म्हणजे तुमचं ह्या सीझनमध्ये किंवा Valentine सीझनमध्ये जर तुम्हाला वाटोळ करून घ्यायचं नसेल तर DM करून घेऊ नका, काय गरज नाहीये.
हां. एका सेकंदात रिप्लाय देईन मी.
हां, बरं ठीक आहे.
हां.
आता तुला तर म्हणते की गर्लफ्रेंड नाही आहे, तर तुला कुठल्या सेलिब्रिटीसोबत Valentine डे स्पेंड करायला आवडेल तुला?
नाही आहे. मला जॅकलिन फर्नांडिस.
अरे जॅकलिन फर्नांडिसचं बर्थ डेट काय?
बर्थ डेट का करायचं आपल्याला, Valentine डे स्पेंड करायचं सोबत.
बर्थ, अहो तुम्हाला जॅकलिन फर्नांडिस आवडते ना, फर्नांडिस, मग तिचं बर्थ डेट काय असेल का?
काय असेल आता, कुठलं तर ऑगस्ट वगैरे असेल.
म्हणजे तुम्हाला बी माहित नाही कुठल्या गावची ती,
हा असेल, माहित नाही.
बरं.
श्रीलंका.
हे तुम्हाला माहित आहे म्हणजे.
अरे हा, कसं स्पेलिंग माहित असेल तर मग आलिया भट आवडते.
एक नंबर, एक नंबर. मग आलिया भटचं स्पेलिंग सांगा.
आलिया भटचं स्पेलिंग आलिया असेल, असं काय तर असेल.
Marathi शिकला ना तुम्ही?
हो, Marathi सेम इंग्लिश आहे, त्यामुळे Marathi बी येत नाही, इंग्लिश बी येत नाही, असं आहे जरा.
सेम. बरं ठीक आहे, पुढच्या प्रश्नाला जाऊ.
बरं ठीक आहे,
नेक्स्ट.
म्हणजे तुम्हाला दोन जण आवडते, आलिया भट स्पेलिंग सोपं असेल तर आवडते आणि जॅकलिन फर्नांडिस ऑल ओव्हर आवडते.
पुढच्या प्रश्नावर जाऊया आपण. ऑल ओव्हर.
ठीक आहे, नेक्स्ट.
बरं, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात.
हां.
तर लक्ष द्या तुम्ही. सगळ्यात आधी प्रपोज कोण करतंय?
शक्यतो तर पोरच करतात बघा.
का असं का वाटतं तुम्हाला? पोरी बी करू शकते, तिथे सगळे महिला मंडळ पण बघालेत.
पोरींचं कसं जरा बॅकग्राऊंड बघून असतंय.
म्हणजे
म्हणजे एक्सप्लेन हो.
एक्सप्लेन एक्सप्लेन.
एक्सप्लेन करा.
बॅकग्राऊंड म्हणजे तुझ्याकडे काय बंगला आहे का बाबा?
ओ
हो, KTM BTM गाडी फिरवायला आहे का? असं जरा पैसावाला जर असेल ना पोरगी, ए चल मीच तुला I love you म्हणते, असंच ते डायरेक्ट.
मग तुमच्याकडे आता एवढं सगळं आहे की बंगला आहे, KTM आहे, आता
हा.
नाही काय नाही तसं काय KTM FTM काय नाही, साधी ऍक्टिव्ह आहे.
तुमची साधी गाडी पण तुमच्यासाठी KTMच आहे की का चालत जाता घरी?
KTMच आहे.
नाही, पेट्रोल तेच भराच आहे.
स्वतःचं घर तर आहे का नाही?
आहे की स्वतःच घर.
मग तुम्हाला कोण प्रपोज केलंय का नाही आतापर्यंत?
नाही, एवढं नशीब नाही आमचं चांगलं.
खरं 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 सांगा, instagram वर तुमच्या DMच्या मेसेजमध्ये असं कोण म्हणलं का तुम्हाला की तुम्ही माझे क्रश आहे?
तेच सांगालोय. असं म्हणलेच असतील भरपूर, पण ते कसं ते माझ्या ह्याच्यात बसले नाहीत ना, माझ्या कॅटेगरीत मध्ये बसले नाही.
तुझं काय? ओ हो, ते मगाची कॅटेगरी.
हा,
हा,
हो ठीक आहे, ते
असं
अच्छा अच्छा,
तर होतंय.
आहे ते होत आहे.
असं आहे का तुमचं?
मला आज कळालं का सिंगल आहे.
हा, होत.
ठीक आहे,
कळालं तुमचं. तुम्ही एवढं पण अपेक्षा ठेवू नका पोरींसोबत, नाहीतर लाईफ टाईम सिंगल राहताल.
हो बरं, नाही बघू गे.
तुमचं तुम्ही एवढं लक्षात ठेवा का तुमचं कॅटेगरी आहे,
तर ठीक आहे.
आदर्श घेऊ तुमचा.
तुमचा आदर्श राहू दे 2 मिनिटं. तुमचं कॅटेगरी आहे ज्याच्यामध्ये पोरगी बसती का नाही बसती हे तुम्ही बघायला.
हा. हम्म.
त्यांचे पण काही कॅटेगरी आहेत ज्यात तुम्ही बसता का नाही हे पण बघतात ते. हे माहित <laughs> नाही, आपण कोणच बसत नाही.
हा, त्याच्यात मी बसत नसेल वाटायला.
बरं बरं, ठीक आहे. आता एकदम म्हणजे थोडं इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे.
हम्म.
I love you म्हणायला का घाबरतात पोरं?
पोरं का घाबरत हाय ते 3-4 मैत्रिणी कुठं जायचे म्हणून म्हणत नाही पोरं पहिले I love you.
म्हणजे असा किस्सा झालाय तुमच्यासोबत?
अरे झाला म्हणजे
म्हणजे तुम्ही 3-4 जणांना I love you म्हणला एकत्र.
3-4 मैत्रिणी असतात असायलाच, त्यातले बी एकाला गेले एक गेली, उरलेले 3 त्याला बी I love you म्हणले ते झालं, एक बी मैत्रीण राहत नाही मग.
म्हणजे तुम्ही पोरांना असं म्हणाला की तुमच्याकडे समजा 4 मैत्रिणी आहेत,
हा,
हां हां, दिली ती म्हणू नका.
पहिला एकाला म्हणा आणि जर तिने सोडून गेली तर बाकीच्या तीनला म्हणू नका.
शिस्त पद्धतीत गप गप बसा मोबाईल हातात घेऊन.
ओ हो, असं आहे का? बरं बरं.
हा, काय एक्स्ट्रा शानपणा करायला जाऊ नका.
बघा, म्हणजे हे ज्ञान तुम्हाला कुठं क्लास वगैरे लावून मिळणार नाही आहे, ते इकडं फ्रीमध्ये मिळत आहे.
फक्त प्रसाद इन्स्टिट्यूट, फक्त प्रसाद इन्स्टिट्यूट यांचा स्वतःचा इन्स्टिट्यूट आहे, एकटाच त्याच्यामध्ये हे आहे, स्टुडंट आहे
हां.
कसं आहे, असं एक चांगली मैत्रीण पण आयुष्यात असणं गरजेचं आहे ना,
स्वतः.
वा वा
म्हणजे
त्यामुळे जरा
वा,
ऍक्टिव्ह राहते ना माणूस, ऍक्टिव्ह राहते म्हणजे माझी
हा ऍक्टिव्ह राहतं, ऍक्टिव्ह राहतं.
बघितलं का?
हा, म्हणजे एक जण जर गर्लफ्रेंड नसेल तर एक मैत्रीण पण पाहिजे एखादी.
मैत्रीण असं राहते. बरोबर. तुम्ही असं काही गोष्टी आहेत का जे म्हणजे आता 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 तुम्ही माझ्यासोबत किंवा श्रीसोबतचे ना जवळपास एक 8 वर्ष ते 9 वर्ष झाले असतील आपण सगळे एकत्र आहे.
हम्म. आहे की.
तुमची अशी एक गोष्ट सिक्रेट काय आहे जे तुम्ही पोरींना सांगितलंय पण आम्हाला दोघांना अजून बी माहित नाही
असं काय असं नाही नाही नाही, असं काय नाही आहे.
आहे का नाही? हो का नाही?
म्हणजे तुम सगळं हा सगळं माहित आहे.
म्हणजे आम्हाला तुमचं काना मग कशाला बसला, उठा, आम्हीच देतो इंटरव्ह्यू.
अरे बापरे, द्या की मग.
बरं, नेक्स्ट प्रश्न घेऊ, जास्त बोलू नका, इंटरव्ह्यूवर आम्ही आहे.
बरं ठीक आहे, आपण पुढे जाऊया.
हा.
आपण लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप स्ट्रॉंग असतंय का?
हा का नाही असं उत्तर पहिला द्या, आणि नाही असेल तर का आणि हा असेल तर का?
नाही, ह्याला त्याबद्दल एकदम भरपूर एक्सपिरियन्स भरपूर आहे लॉंग डिस्टन्स.
नाही नाही,
हो, म्हणजे लॉंग लॉंग डिस्टन्स.
काय लॉंग लॉंग नाही आहे. आता लोकेशन देऊ का मी?
व्हेरी लॉंग आहे. लोकांना काय बोलू नको, इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू सारखा राहू द्या. हा हा हा,
हा, बरं ठीक आहे, बोला आता, उत्तर द्या.
ठीक आहे, चला सांगा.
स्ट्रॉंग
असतं ना, स्ट्रॉंग असतं, फक्त जरा कसं ट्रस्ट पाहिजे.
कोणाचं?
अरे म्हणजे समोरच्या पार्टनरचं, लॉंग डिस्टन्स मध्ये समोरच्या पार्टनर असणार ना,
हा, अहो सांगा सांगा ना, मग किती सगळं सांगा.
ट्रस्ट पाहिजे पार्टनरवर, कम्युनिकेशन गॅप चालत नाही स्ट्रॉंग असेल तर.
हा,
हां
म्हणजे रोजच्या रोज जेवलीस का विचारायचं, जसं तुम्ही बोलता.
जेवलीस का?
हा,
हां, पण समोर स्ट्रॉंग असायला पाहिजे, तुमच्याकडनं असतंय का स्ट्रॉंग?
हा बरोबर, जेवलीस का, बदाम बिदाम पाठवणं ते. मग दोन्ही साईड पाहिजे ना, दोन्ही साईड स्ट्रॉंग असलं तरच ते पुढे जाते लॉंग डिस्टन्स.
मला एक प्रश्न आता, मला एक तुमच्यासाठी एक प्रश्न एकदम असं शेवटचा म्हणून धरू आपण हे प्रश्न. शेवटचा एक असा प्रश्न आहे, समजा लॉंग डिस्टन्स, एकदम एकदम साधा सिंपल आहे.
सोपा विचारा बरं का, जर सोपा विचार प्रश्न. हां
समजा लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहे तुम्ही, तुमची गर्लफ्रेंड कुठं तर आहे, समजा कन्सिडर करू आपण आउट ऑफ महाराष्ट्र आहे, हां,
आहे. हा हां
हां,
आणि तुम्ही इथं आहे आणि इथंच लोकल कोण तर पोरगी तुम्हाला प्रपोज केली तर तुम्ही हे कसं टॅकल करता?
हां, यो बाबू. हां
ते तुम्ही गर्लफ्रेंडला सांगता का नाही सांगत?
हां हां,
आणि सांगता तर तिने काय म्हणू शकते याची अंदाज पण द्या.
नाही असं सांगायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही सांगणार नाहीये, म्हणजे तुम्ही सांगणार नाहीये,
सांगणार नाही.
नाही नाही नाही, म्हणजे मी सगळ्यांचं हे सांगालो, कसं सांगायला पाहिजे,
म्हणजे हे सगळेजण सांगायला पाहिजे
सांगायला पाहिजे की असं असं एक पोरगी आली ती, तेवढंच आयलं म्हणून तर तेवढंच त्यांचं अट्रॅक्शन पण होत आहे ना, फ्लर्ट वगैरे होतं, तेवढंच चॅटिंग पुढं जाते.
तिने I love you म्हणली.
हां, म्हणजे आता तुमच्या शहरातली पोरगी तुला मला I love you म्हणली, मग तुम्ही ते लॉंग डिस्टन्स काय करता?
सांगायला पाहिजे मुद्दामून. हां. नाही, मी तिला सांगणार ना, असं असं एक पोरगी आली बघ, मला I love you म्हणले, असं सांगायचं.
म्हणजे सोडून देता का म्हणजे?
नाही नाही, तिला सोडायचं नाही, लॉंग डिस्टन्स मध्ये सोडायचं नाही कधी, ठेवायचं.
ए, ए.
कुठलं या शहरात ना त्या शहरात जातात ना लगे, काय प्रॉब्लेम झाला तर.
ए, अरे वा वा वा.
अरे तुम्ही ऍक्च्युली ते फायनान्शियली विचार करताय.
हा.
हा,
म्हणजे ट्रॅव्हल करायला सोपं पडतं इकडनं
बर बर, चला.
सोप्पं पडतंय.
दुसरीकडे जायचं असेल तर.
हा, तू म्हणजे
बरं, तुमच्यासाठी एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे आणि एकदम तुमच्या काळजाला जुळलेला आणि चिटकलेला प्रश्न आहे.
यो बाबू. हा
आता तू लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतो,
हा.
हा?
ते घरी माहिती आहे का?
अरे मग हो म्हणू का नाही म्हणू? नाही नाही नाही, मी लिव्ह इन रिलेशनशिप काय मला बोलता येत नाही, मी राहू कसं तिकडं?
आता ते तुझ्यावर आहे.
तुला ते शब्द बोलता येत नाही तुला. हा.
हा मग ते बोलता येत नाही शब्द, मी तिकडं राहूच कसं?
तुमचं लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप पण बिघडू शकतं हे व्हिडिओ नंतर मित्रांनो. तर कमेंट करून प्रसादला विचारा
अरे बापरे,
लक्ष द्या.
की कोण आहे ती, काय आहे ती, कुठे आहे ती, हे सगळे प्रश्न तुम्ही विचारू शकता.
प्लीज प्लीज जरा समजून घ्या जरा. हां,
तर तुम्ही इथं आल्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद तुमचंही.
परत एकदा दिसू नका इकडं,
का हो,
आणि Valentine डे नंतर अकाउंट 2 दिवस प्रायव्हेट करा, नाही तर लय शिवाय येते.
नीट घरी जावा आता.
उठा निघा आता.
हां, चला निघा.
खूप खूप धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो, हे बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही असं वाटलं की हे विचारलं पाहिजे किंवा ते विचारलं पाहिजे तर खाली कमेंटमध्ये करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत ते प्रश्न घेऊन येऊ. आता सध्या Valentine's डे स्पेशल आहे, तर आपण घेऊन येऊ नेक्स्ट कार्यकर्त्यांना.